मित्रांनो, आम्ही आज आलो आहोत साखरचा राजा बघायला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
स्वागतम सुस्वागतम. गणपती मानाचा राजा साखर कोळीवाड्याचा सर्व गणेश भक्तांचे सारंग परिवारातर्फे हार्दिक स्वागत.
नारायण नारायण.
या मुनिवर्या, काय आहे आमच्या भूतलावरचा समाचार?
हे प्रभो, विनाशकाले विपरीत बुद्धी.
ऐकलत ना हा मन सुन्न करणारा आवाज? हैदराबाद विद्यापीठातील IT park, रस्ते आणि विकासाच्या नावाखाली 400 एकर जमिनीवरील जंगलांची आणि झाडांची कत्तल, बेघर झालेले मुके जीव, त्यांचा आक्रोश. या रात्रीच्या अंधारात मुक्या जीवांच्या आयुष्याशी खेळताना माणसाला माणुसकीचा विसर पडला की काय? माणूस स्वतःची घरं सांभाळण्यासाठी, उभारण्यासाठी निव्वळ स्वतःच्या स्वार्थापोटी अजून कित्येक वर्षाशी जंगलतोड करत राहणार आहे? हे केवळ अमानुष नाही तर अक्षम्य गुन्हा आहे. आज माणसातला माणूस हरवला आहे. आता उरला आहे तो फक्त मानवरूपी दानव. कदाचित हेच तर कलियुग नाही?
पाप करुनी पापी मन सैरा वैरा पळतय र. अरे काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अहो बाबा, तो टीव्ही जरा बंद करा. सृष्टी बेबी, चल इकडे ये. It's reel time. कशावर करूयात बरं? शेकी शेकी की नटीनं मारली मिठी?
अरे काय हे सुनबाई, काय ती नाच गाणी करायला लावतेस? त्या निरागस मनावर कसले हे संस्कार?
अहो थांबा हो बाबा, आजकाल ट्रेंडिंग आहे हे. माझे 10K followers काही करून व्हायलाच पाहिजेत.
बघा मंडळी, हेच आहे आजचे कटू सत्य, जिथे ते आजोबा आजच्या पिढीला आपल्या रूढी, परंपरा आणि सणांचे महत्त्व सांगू पाहत आहेत, पण काही लाईक्स आणि फॉलोअर्सच्या नादात आपल्याला या साऱ्याचा विसर पडला आहे. सोशल मीडियाचं हे भूत आजकालच्या तरुणाईच्या मानगुटीवर बसलं आहे. कंटेंटच्या नादात दुसऱ्यांच्या मृत्यूवर मीम्स बनत आहेत. अहमदाबाद विमान अपघातानंतर काही तासांतच त्यांच्यावर व्हिडिओज आणि डॉक्युमेंटरीज बनवल्या गेल्या.
नारायण नारायण. हे असंच जर चालू राहिले तर ही लहान मुलं देवाघरची फुलं नव्हे, फूल मात्र नक्कीच बनतील. असो, काळ बदलला, पिढी बदलली, पण देवा या कलियुगात देखील काही परंपरा आधी काळापासून चालू आहेत.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
तुमचा हा उत्साह पाहता मला तुमचे वय जाणून घ्यायची उत्सुकता आहे. काय आहे माऊली तुमचे वय?
त्या पांडुरंगाच्या कृपेनं वयाची 85 गाठली. हा.
अरे वा, या वयात देखील इतकी ऊर्जा खरोखरच थक्क करणारी आहे. मला सांगा, गेल्या किती वर्षांपासून तुम्ही वारीला येताय?
पोरी, गेल्या 86 वर्षापासून मी न चुकता वारी करतोय.
86 वर्षापासून? मला नाही कळालं, म्हणजे तुमचं वय 85 आणि...
बाळा, माझी पहिली वारी माझ्या माऊलीच्या पोटात असताना सुरू झाली न तिथून आजपर्यंतचा हा वारीचा प्रवास असाच चालू आहे.
माऊली, धन्य ही तुमची वारीची अखंड परंपरा. आमच्यासारख्या पिढीला वारी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते म्हणजे वयोवृद्ध माणसं, अफाट गर्दी व त्या गर्दीत खेळले जाणारे विविध पारंपरिक खेळ. माऊली, तुम्ही आमच्या पिढीला तुमच्या नजरेतून वारीबद्दल काय सांगाल?
पोरी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत पैसा, पद याला महत्त्व न देता सर्वांना समान दर्जा देणारी ती म्हणजे वारी. आत्ताच्या कलियुगात देखील देवाचे अस्तित्व दाखवून देणारी ही वारी.
पाहिलं मंडळी, कलियुगात हरलेल्या, हरवलेल्या आणि हताश झालेल्या मनुष्याला जगण्याचं बळ आणि आयुष्याला नवीन दिशा मिळवण्यासाठी परमेश्वराला शरण हे जावंच लागतं. कारण जर न दिसणारा वारा हवामानाची दिशा बदलू शकतो, तर न दिसणारा देव ही आयुष्याची दिशा नक्कीच बदलू शकतो.
अहो परब वहिनी, फार दमायला होतो बघा आजकाल. सकाळी उठून यांचा आणि मुलाचा डबा, मग जेवणं आणि बाकी इतर काम करण्यात कसा वेळ जातो कळतच नाही बघा. आमचा विनू इंजिनियर आहे, चांगल्या लाखात कमवतो. त्याच्या लग्नाचं बघतोय जरा आम्ही. बघा एखाद्या चांगल्या सुशिक्षित मुलीचं स्थळ नजरेत असेल तर सांगा मला.
अरे वा, छान. पण स्थळं बघताना जरा सांभाळून ना. आजकाल बातम्या तर पाहतच असाल ना, काय ते आजकाल मुला मुलींची बाहेर काहीतरी प्रेम प्रकरण असतात, मग काय केवळ आई वडिलांच्या हट्टापायी लग्न तर करतात, पण हनीमूनला जाऊन नवऱ्याचा खून करवतात, पळूनच काय जातात. घोर कलयुग झालंय बाई. म्हणून म्हणते पूर्ण चौकशी करूनच आणि आपल्या मुलांना विश्वासात घेऊनच काय तो पुढचा निर्णय घ्या.
पाहिलं मंडळी, पूर्वी ज्या वधूवरांना लक्ष्मीनारायणाचा जोडा म्हणून संबोधलं जायचं, आज त्याच पवित्र नात्यावर या अशा घटनांमुळे प्रश्नचिन्ह उभे राहिले. आजच्या तरुणाईचा तर या लग्नांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदललाय. हिंदू संस्कृतीमध्ये लग्नाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक हिंदू पौराणिक कथांमध्ये देवदेवता या अतूट बंधनांची साक्ष देतात. इतकेच काय, तर यमराजाकडून आपल्या पतीचा जीव वाचून आणणारी सावित्री ही आजही आदर्श पत्नीचं प्रतीक मानली जाते. शिवपार्वती, राम सीतामाई त्यांची प्रेमकथा भक्ती, शक्ती, समर्पण, संघर्ष दाखवून देणारी आहे.
चुकलो चुकलो, यमदेव क्षमा करा.
अहो दादा, तुमचा जीव कसा गेला?
माझा एका कार ॲक्सिडेंटमध्ये जीव गेला. आणि तुमचा?
अहो काय सांगू, माझ्या धर्मानेच माझा जीव घेतला.
पाहिलं देवा, कलियुगात माणूसच माणसाच्या जीवावर उठलाय. धर्मरक्षणासाठी जिथे लोक आयुष्यभर झुंजले, आज तिथेच धर्माच्या नावाखाली मृत्यूचा तांडव पाहायला मिळतोय. धन, प्रसिद्धी, स्पर्धा आणि खोटारडेपणा खूप वाढत चाललाय. हे देवा, या मनुष्यांना आवर कसा बरं घालावा?
मुनिवर, पण आशेचा किरण आजही शिल्लक आहे बरं का. स्वर्ग किंवा नरक मनुष्याच्या पलीकडे नाहीत, तर त्याच्या मनात आहेत.
हे प्रभो, कलियुगातल्या या माणसाचं नेमकं चुकतंय तरी कुठे?
मी त्याला जंगलं दिली, त्याने त्यावर इमारती बांधल्या. मी त्याला नद्या दिल्या, त्याने त्यात कचरा फेकला. मनुष्याला प्राण्यांची साथ दिली, पण त्याने त्यांचा छळ छळ केला. आज मानवाचं तंत्रज्ञान वाढलंय, पण संवेदना कमी झाल्यात. त्याच्याकडे मोबाईल आहे, पण संवाद नाही. त्याच्याकडे पैसा आहे, पण समाधान नाही.
हे प्रभो, पण मग या भरकटलेल्या माणसाला कुमार्गावरून सुमार्गावर आणण्यासाठी तुम्हालाच कल्की अवतार धारण करावा लागतोय की काय?
<laughs> हे मुनिवर, आता वेळ आली आहे की माणसानं जरा थांबावं, पुन्हा एकदा माणूस म्हणून जगावं. मला हवा आहे निसर्गाची सेवा करणारा, प्राण्यांचं रक्षण करणारा, मी निर्माण केलेल्या सृष्टीचा विनाश करणारा नाही, तर तिची पूजा करणारा माणूस. कारण या साऱ्यातच माझा अंश आहे. पृथ्वीवरील हा मनुष्य तिचा मालक नाही, तर पाहुणा आहे. मुनिवर, आता राहिला प्रश्न माझ्या कल्की अवताराचा, तर या साऱ्या मानवजातीला माझा एकच संदेश असेल, तो म्हणजे, हे माणसा, तूच आहेस या कलियुगाचा कल्की. तुझ्या विचारांमधून, कृतीमधून आणि आचरणातून हे युग सुधारू शकेल. तेव्हा माझी वाट पाहत बसू नकोस. तूच धर्माचं पालन कर, साऱ्यांशी दयेने वाग, प्रेमाने वाग. प्रत्येक माणसामध्ये मी आहे त्याला ओळख. निसर्गाची काळजी घे. सत्य बोल, सदाचरण ठेव आणि स्वार्थाऐवजी समर्पण शिक. जर तूच बदललास तर मी येण्याची गरजच भासणार नाही. युगानुयुगे बदलत राहतील, काळ बदलेल, पण एक सत्य अटळ आहे आणि ते म्हणजे धर्म म्हणजे माणुसकी आणि देव म्हणजे प्रेम.
अर्थात प्रभो. नारायण नारायण.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
खूप छान कलाकृती होती गणपती बाप्पाची. खूप छान वाटलं. तुम्ही पण नक्की या. मित्रांनो, आपल्यासोबत आहे सर्व सारंग परिवार. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये टाकायला विसरू नका की व्हिडिओ कशी वाटली ती.